Vijaynagar आणि सांगलीतील गणपती मंदिरजवळ असणाऱ्या स्टेट बँकेसमोरून अज्ञात चोरट्याने दोन दुचाकी लंपास केल्या. सदर चोरीची घटना ही सोमवार दिनांक 29 जुलै रोजी घडली आणि या प्रकरणी संजय आष्टेकर उर्फ कांबळे, वयवर्ष 49, राहणार गणेश नगर यांनी SANGLI शहर आणि श्रीनिवास अरुण नेहरकर, राहणार मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की संजय आष्टेकर हे सोमवारी कामानिमित्त शहरातील गणपती मंदिर शेजारी असणाऱ्या स्टेट बँकेच्या शाखेत गेले होते. त्यावेळी त्यांनी त्यांची मोटरसायकल क्रमांक MH 10 CP 0951 ही लॉक करून ठेवली होती. सकाळी 11:30 ते दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून दुचाकीचं लॉक तोडून चोरून नेले. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच आष्टेकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दुसरीकडे श्रीनिवास नेहरकर हे मिरजेत राहतात. सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ते कामानिमित्त विजयनगर येथे आले होते. विजयनगर येथील गणेश कॉम्प्लेक्स या अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये त्यांनी त्यांची दुचाकी क्रमांक MH 10 AK 2559 ही लावली होती. सदरची दुचाकी चोरट्यांनी लॉक तोडून चोरून नेली. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर नेहरकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दोघांच्याही फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.